हा
घुसलो का कसला का.
ते काय झाडापासून काहीतरी घातलाय त्याला.
धास धास.
आपण हे कट्टा, मी ही दोन खोल्या झाल्या असत्या, माझ्या किचन मोठा लाड झाला असता. वर धर, खाली ठेवू नको.
अले देवा, बाबांना काही समजतच नाही, चालणार कसं माणूस.
बालट्यान आतली आतली बालट्यान निळी, इथली इथली आपली निळी बालटी तेवढीच भरणार.
ठेव तिथे, खालीच ठेव.
बस हा, स्वतः खा. हा बस खाली आण हे, आण.
ही घे, ही कोणाची आहे?
ती माझा आहे. हा वर धरून आण तशी धरून काय बुडवा येते तेवढं आपल्याला. आणि धूळ झाला चांगली. आण. वर धर, खाली ठेवू नको.
काय वर धरायचंय?
बालटी.
तर आज आहे आपल्या फार्म हाऊस मधला दुसरा दिवस आणि आज आम्ही घरी जाणार आहे.
अगं दुसरा का तिसरा दिवस झाला आज, तिसरा. आपण एक दिवस आधी आलो ना.
तिसरा, सॉरी तिसरा दिवस. हां, आम्ही एक दिवस रात्री आलो, तसा सकाळचा दुसरा दिवस.
हा बोला इकडे.
आणि आता इथं सगळ्यांचा चहा वगैरे पिऊन झाले. सिया आत्ता उठली, तिचा आत्ता चहा चालू आहे. खाली सांड नको, खाली वाकून खा सिया.
हे आहे की पप्पा काय पाय बांधल्या
हा घे शेण घ्या रे.
वय
पप्पान पाय तिथं बालट्या भरूया ना, स्वच्छ आपल्याला लागते दिवसभर, गार लागते, बरं वाटतंय जरा उन्हाळा.
ते घाला इथं पोळले साधवाला
मग अजय आपण हे कट्टा, मी ही दोन खोल्या झाल्या असत्या, माझ्या किचन मोठा लाड झाला असता आणि अजून एक खोली झाली असती. एवढा माल ह्या कट्ट्यावर घातलाय का? शेतातलं घर आहे, काय बी प्राणी येऊ शकतात, मग हे उंची एवढे कट्ट्याला घातलंय सगळा दोन खोल्याचा पैसा.
कट्ट्यावरनं बघता येते.
नाही, आणि दोन खोल्याचा पैसा कट्ट्यावर घातलाय का? तर आपल्याला भीती नाही वाटली पाहिजे खाली जाता या, म्हणजे जायची भानगडच ठेवलं नाही, सगळं वरच्या वर. आणि कट्टा उंच उंच केलाय त्यामुळं काहीच वाटत नाही आपल्याला. रात्री वाटते का काय?
त्या हरभर हरभरा कुठं लावलास तुम्ही?
ठीक आहे, इथं लावलाय कुठं ते
हा, ते हरभराच वरचे शेंड तोडायच कधी असते ती तोडायला पाहिजे, तेव्हाच वाढते ती फुटी ते.
फुटी त्या नाही, ते आता आले ना जरा वाळलं नाही, सगळ्याची भाजी घेणार, शेंड शेंड घेऊन त्याची भाजी आपल्याला येते करायला.
हा
पालक घेऊन जायचे, शेंड शेंड घेऊन.
मग फुटी आल्यानंतर मग वाढते.
काय करतोय विहान रे?
हा
No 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 no, this is not mango. Hey wait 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 wait, no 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 no, there is no apple. See, हे इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे मी तुला सांगते, माझ्याकडे बघा. हे जे आपलं झाड दिसते तुम्हाला, थांबा कुठे बघितलं, हां हे हे जे झाड आहे ते चिक्कूचं झाड आहे. त्याच्या जरा बाजूला हे आहे परत एक नारळाचं झाड, त्याच्या जरा बाजूला आहे लिंबूचं झाड आणि त्या साईडला कोपऱ्यात दोन फळांचे झाड आहेत. कोणती कोणती आहेत ओळखा पाहू. एक आहे नारळाचं झाड जे पुढचं आहे आणि त्याच्या मागे आहे ते आहे केळीचं झाड. आणि त्याच्या जरा जर तुम्ही बाजूला आलात तर तुम्हाला इथं एक मँगोचं झाड दिसेल, म्हणजेच आंब्याचं झाड. आणि अजून जरासं बाजूला आलं तर परत एक नारळाचं झाड. किती फळांचे झाड आहेत ना.
आता विहान मोठा झाला ना तर सगळी फळं खाणार ही, हो ना. अजून विहान छोटा आहे बघा, एवढूसा छोटा विहान आहे आणि झाडं एवढूशी आहेत. तर जेव्हा विहान मोठा होईल तेव्हा ही झाडं पण खूप मोठी होतील आणि खूप फळे लागतील आणि माझे विहान सिया खूप छान छान फळे खातील, है ना, आपले ऑर्गॅनिक. हा, बांधावरून चालायचं मुला, आपलं गहू तुडवायचं नाही. हरभरा पण आहे पायात छोटू छोटू बेबी हरभरा.
चांगलं दिसलं हो.
कच्चे झाले तुझे पाय, दाखव. शॉमी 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 ओप्सी.
बाबां चिकल चिकल कर.
बाबांनी इथे सगळं पाणी पाणी करून टाकलंय चिखल वाटेत. मध्ये ठीक आहे समजू शकतो, त्यांनी वाटेत पण चिखल करून ठेवलंय. अले देवा, बाबांना काही समजतच नाही, चालणार कसं माणूस. हम्म. आणि इथे जे आम्ही काल सेलिब्रेशन केलं होतं त्याचे काटे अजून काढले नाही आहेत आणि त्याच्यावरच मी टावल सुकायला टाकलाय. आणि हे जे दोन प्लांट दिसत आहेत ते पण इकडचे प्लांट आहेत. हे बघा इथे होतं आणि तिकडे ठेवलं होतं थोडंसं डेकोरेट करण्यासाठी, पण कोणी ते इकडे जागेवर परत ठेवलंच नाही. असं करतं का? झाल्यावर काम जागेवर ठेवलं पाहिजे की नाही, का तिथंच ठेवायचं? सांग बघू.
नाही, तिथं ठेवायचं.
मग तिथंच ठेवायचं? नो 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 नो, जागेवर.
नाही, तिथं तिथं
हा जागेवर म्हण, जागेवर ठेवलं पाहिजे.
जागा ठेवायला पाहिजे.
हा आता
आणि कोण आगमन करत बाबाला मारायचं.
ए मार देईल तुला, असं बोलायचं नाही आगाऊपणा.
बाबा
तर ही आमची आहे तुळस, जी थोडीशी खाली वाकली होती, तर तिला आम्ही काय केलं, असे दगड ठेवून उभा केलं. आणि
कटल चाललाय चिखलात, तर ती चिखल लागला सगळं. तर इकडे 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 दोन जा ऐका होत्या
कुठे धुवायचं, पाणी नाही इथं, तिकडेच जायला लागते. खाली आहे मुलं. <laughs>
चिखल कसं जागी असं
मुला मी पाणी घेऊन येते. हा मुला मी पाणी घेऊन येते.
हे लहान मार कशी यायला मध्ये मध्ये करा.
हा तर ही आलेली आहे सिया. हिला फक्त काम पाहिजे. लॉनमध्ये जावा, लॉनमध्ये खेळायला. तिकडे जाऊ नको, तू गेली की तो पण येतोय. सिया, विहान, ए विहान इकडे बघ. मग दोघं पण.
हे बघा काय खायला आणलं परत. खायला खायचं काही संपत नाही आणि आम्ही काय राहत नाही खायशिवाय.
तर आता गोड गोड कालपासून खूप झाले, त्यामुळे तेवढाच चहा बनवला आमच्यासाठी.
हम्म, असं लांब फुकायचं तर जरा चांगलं लागतंय.
हा बरोबर आहे, असंच फुगत राहा, जाळ लागते. हो लागला जाळ, फुकला काय ना लांब ना, त्यामुळे जाळ लागला.
बरोबर बाळामुळे लागला कसं छान झाड.
माझ्याकडे है इमॅजिन नो.
आयडिया.
कसं असते दिवसभर आराम कर चालते, पण ह्या टायमाला तयार राहा, आवरून यायचं, कारण ही टाइम उजेड क्लिअरिटी चांगली येते.
झटपट
लाईट भारी आल्या.
इलेक्ट्रिक लाईट पेक्षा इलेक्ट्रिक लाईट पेक्षा नॅचरल लाईटच चांगली आहे व्हिडिओसाठी.
ए ए काढ नको, मी द्यायला शेवटी. काय
ते तुझा हँड वॉश केली नाहीस?
हाय.
ए कधी केलाय? नाही केलाय.
हे दोन
थांब, हात लावू नकोस.
खूप आहे खूप आहे, हात धुणे आधी. सियाला आमच्या काजू कतली खूप आवडते. काजू कतलीसाठी किती पाहिजे तेवढं खा.
खाल्ले नव्हते म्हणून दोन घेतली.
हे हात धुतला.
आम्ही तर काजू कतली मी तर एकच खाल्ली आणि मिल्केक तर एक पण खाल्लं नाही. परत ते व्हाईट काय ते पण खाल्लं नाही.
रसगुल्ला,
नाही रसगुल्ला खाल्लं, ते
दोन केक
स्टोन केक
सोन केक,
साजूक तुपातला.
ते पण नाही खाल्लं, ते पण नाही खाल्लं. आता घरी जाऊन खाणार, आता चहा पिणार, रात्री जेवणार. इथं आता काय गोडच खायची इच्छा नाही, कारण काल एवढं खाल्लंय ना तरी आणि अर्धे आयटम तर खाल्ले पण नाहीत.
तिखटच खावाट आले आता.
असं वाटतंय मला आता इथं बसून तिखटच खाऊ वाटतंय असं वाटतंय मला.
काय तर मला जरा हे दे की अद्रक दे की तिकडे, मी उठली की बाहेर सगळी.
आता काय नाही आम्ही आता
बरं ह्यांना ते वाढून जरा. चला संध्याकाळ झाली, चहा वगैरे आता झाला आमचा. आणि आता सगळ्यांचं चालू आहे शेतातली पालक काढायचं, कारण घरी पण घेऊन जायची आहे. तर आमचा असा विचार चालू आहे की पालक घरच्या पालकचा पालक पनीर बनवायची, परत पालकचे पराठे आणि मला पालक राईस पण बनवायचा आहे सिया विहानसाठी. तसं सगळ्यांसाठीच, पण मम्मी बोलते की पालक राईस फक्त मुलांसाठी बनव, तिला राईस नाही खायचा. पालकचं पालक पनीर आणि पालकचे पराठे हे दोन्ही खायचे आहे, त्यामुळे पालक काढायची चालू आहे. म्हटलं जाई आता संध्याकाळी आम्ही जाणार आहे ना, तर उजेड आहे तोपर्यंत काढतात. आणि काढतात पण असे की म्हणजे असं काढायचं की घरी जाऊन निवडायला नाही लागलं पाहिजे. म्हणजे इथंच काढताना पानं पुढं मागं बघून काय आळी वगैरे आहेत का, किडे वगैरे आहेत का ते बघूनच स्वच्छच काढून पिशवीत भरायची, जेणेकरून घरी जाऊन आपल्याला निवडायला लागू नये. ते बघा इथं सिया विहानचा खेळ चालू आहे. सियाची जरा हेल्प चालू असते, म्हणजे तिला डिलिव्हरी गर्ल आहे, ऐका सिया डिलिव्हरी गर्ल बनली.
डिलिव्हरी गर्ल
तर इथं सगळे बसून ह्या लाईनच्या आधी पालक काढतायत. तिकडे पप्पांचं चालू आहे गवत काढणं. हम्म
शाले दीदी डॉक्टर झाल्या.
सायली दीदी डॉक्टर आहे.
तुला हलता येत नाही काय?
हां सायली दीदी डॉक्टर आहे सांगते विहान.
आणि आम्हाला पण धोकाच
आणि इथं या सगळ्यांचं चालू आहे पालक काढायचं.
काय करायला का?
आता उजेड आहे तोपर्यंत पर्यंत भाजी करायची. आता कसं अंधारात उजेडातच छान वाटते ना शे शेतात, अंधार झाल्यावर एवढं मजा येत नाही करायला.
हा बरोबर.
मी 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 मी
ए तो आलीस मी मी लॉक कर फोन, चार्जिंग उतरायचे. बस आता फोन घेऊ नकोस.
मी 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 मी.
इथं सुरू आहे बघा रात्रीची जुळणी खायची करायची मस्तपैकी है ना. इथं सगळ्यांचं काम सुरू आहे, ज्याचं त्याचं. पप्पा तिकडे साफसफाई करायला, इकडे अनन्या दिदी त्यांनी काय काय चालू आहे. इथं सिया व्यांचं चालू आहे.
विहान सरक सरक
मम्मा, फुंकायचंय, फुंकायचंय मला.
ए आता नाही.
जरा सरक तू, काय सांगते मुला.
फुंकायचंय मला. सुद्धा.
जरा सरक नाही एक मिनिट मुला.
अरे फुंकायचंय.
हा, काय जाऊ फक्त भांड्यावर.
काय
नळात पाणी लांब जाते बाळा, लांब करतो म्हणते.
काम कसलं करते ग बाळ भारी.
मी
तू सिया दोघं पण.
मोनी ते गेले त्यामुळे लवकरच लवकर.
विहान जर तिकडे सरक मुला. तर आम्ही सकाळी तुकडं केलं होतं, तर तेव्हा सगळं चिरून ठेवलं होतं, कांदा टोमॅटो कोथिंबीर म्हणजे तुकड्यासाठी.
मम्मा कुठे टाकू?
मग दोन्ही भा दोन्ही टायमाचं एकदाच चिरलं होतं आम्ही, म्हणजे संध्याकाळी परत चिरायला लागू नये, कारण कसं शूट पण असते, मग चिराचारी करण्यात वेळ नसते. मुला लांब न कर तू.
मम्मा हे कशात पाणी टाकू सगळं?
हम्म ते असू दे मुला, जरा ते पुढचं करतो तेव्हाला कर, ते पाणी टाकताय नंतर.
गाईस मला करणार होती पाते. गाईस ऐका ना, गाईस गाईस ऐका, मला इथं चुलीवर फुंकायला लय आवडतंय बघा.
तूच कर, पण आता नको जरा, आधी पुढचं सामान सगळं ते हेला शेवटी हा ठेवायचा. हम्म हम्म लय आवडतं नाही, खूप आवडतं म्हणायला काय.
हे बघा असं फुंकायचं आहे, इकडे इकडे असं फुंकायचं.
तर आज बनवणार आहे बटाट्याची भाजी. इथं धुवून ठेवलेत मी चिरून.
गाईस इकडे तुम्हाला
मुला अरे तांदळात पडशील सरकला बघ की जरा सांग की जरा मुला, इथूनच बोल रे.
हे दिसतेस तू, यायला लागत नाही, इथून दिसतेस.
ऐका ना, इकडे तुम्हाला मी असं कसं फुंकायचं तुम्हाला दाखवतो.
हा ऐका
हा स्टार्ट.
या
कसं फुंकाल बाळा असं ना.
असं कसं सांगू, हे सुद्धा पडलं की
हम्म
ते बंद होत आहे, मग वाटतं की बंद नाही.
हम्म
मग आपल्याला हे टाकायचं बघ. किती
बटाट्याची भाजी लगेच होते
का
जरा पालक टाकतेस का जरा?
आणि सगळं
बाळू आया बाळू आया
धुवून चिरून द्यायला लागेल आता.
हे नाही, पालक देतेस काय जरा दोन तीन पानं?
काय काय नाही, घ्या स्वच्छ धुवा. दिव्या त्याला नकबर. काय रे पोरांनो, काल एवढ्या साऱ्या मिठाई होत्या, पोट कुणाच भरलं होतं का?
हे हे.
हा हा
छप्पन भोग द्या, पण आमटी भात चपाती भाकरीशी मजा येत नाही.
हा सरच येत नाही.
हे हे.
किती पण मिठाई द्या है ना, नको
काय मिठाई बघा, तिथं एवढा भात एवढा मोठा बघून भरला संपला. आमटी बघा एवढं पातेलं भरून होती संपली. म्हणजे किती खाऊ खाऊ वाटतं या सगळं असं साधं सिंपल, मन भरत नाही.
तरी संपत, मन भरत नाही आहे की नाही.
हा जेवढं खाईल तेवढं. आणि सकाळी आणि वाट बघत बसतो आपण.
हिला काय झालं?
ती पिशवी घेऊन बहिणी चिवड्याची.
फरसाण जरा त्यात गरम आमटी घे, म्हणजे थंडी वाजणार नाही.
हात घालू का नको?
नाही.
घुसलो का ना कसला का का
ते काय कसं काहीतरी घातलाय.
दस दस हा सर.
खास त्यांना घासपूस आणि खावा खान तर
धस धस.
घास बस खावा घरी जाऊन घास.
चला तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि सिया विहान आतमध्ये आहेत घरामध्ये आणि आमचं चालू आहे बाहेर शूट, म्हणजे थंडीचे व्हिडिओ.
आणि किती वाजल्या? रात्रीच्या नऊ वाजून गेल्या त्या.
आणि हा नऊ वाजलेत आणि आम्हाला घरी पण जायचंय. मग जेव माझं जेवण होईपर्यंत सगळ्यांनी सामान पण भरून ठेवलं होतं. मग जेवल्यानंतर आता सगळं पॅक केलंय, फक्त आता उठायचं, म्हणजे व्हिडिओ झाले की डायरेक्ट गाडीत बसायचं आणि निघायचं.
निघायचं. हा चला,
आणि आता मला वाटतं मी इथेच एंड करते व्लॉग, कारण आता वेळ पण झालाय. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये.
Bye
Till then bye, thanks for watching, love you all, bye.
Bye.
इथं सगळे आहेत, थंडी पण वाजते पण शूट पण करायचंय.
बाय. हा.
आणि इकडे अतुलचा जुगाड चालू आहे. चला बाय.
आता संपला.